नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी I R Dnyaneshwar, Growtech Agri Science and Research Private Limited मार्फत आज आपण अ, परभणी तालुक्यातील अ, मिर्जापूर येथे आलेलो आहेत. मिर्जापूरचे प्रगतशील शेतकरी रामभाऊ पवार यांच्या हळद पिकाच्या प्लॉटवरती आहोत. त्यांनी हळद पिकासाठी अ, ग्रोटेक कंपनीचं Grow Nutrika D F कि किट पाच किलोमध्ये वापरलेले आहे. तर आपण ग्रो न्यूट्रिका डी एफ किटचा रिझल्ट कसा वाटला याबद्दल आपण रामभाऊ पवार यांच्याशी आपण अ, संवाद साधूया. तर नमस्कार, अ, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव रामविलासराव पवार, राहणार मिर्जापूर.
अ, मोबाईल नंबर?
पंच्याण्णव एकोणऐंशी डबल झिरो त्र्याण्णव वीस.
हा, तर ग्रो न्यूट्रिका किट ही जवळपास तुमचं पाच एकर हळदीचं क्षेत्र आहे. तर पाच एकर हळदीच्या क्षेत्राला त्यांनी Grow Nutrika D F kit वापरलेली आहे. तर डी एफ किटचे रिझल्ट तुम्हाला कसे वाटले?
ही किट नंबर एक आहे. हिची पानवाढ, हिरवेपणा, तेजपणा खूप भारी आलेला आहे.
हां हां हां
टवटवीत दिसायली, पहिल्यापेक्षा चांगली दिसायली.
हां आणि फुटव्यांच्या याच्यामध्ये फरक जाणवतो का?
हां, फुटव्याची खूप प्रमाणात संख्या वाढलेली आहे.
फुटव्यांची संख्या पण आपण अ, बघू शकता की फुटव्याची क्वालिटी पण च- चांगल्या प्रकारे झालेली आहे काय. तर अ, शेतकरी बंधूंनो, अ, रामभाऊ यांना असं अ, की बुवा इतर शेतकरी बंधूंना आपण काय सांगसाल की बुवा किटबद्दल, की बुवा हळदीच्या किट म किटमध्ये तुम्हाला रिझल्ट जसा जाणवला तर तुम्ही इतर शेतकरी बंधूला काय सांगसाल?
नाही, ग्रो न्यूट्रिका किट ही खूपच भारी आहे.
हां हां
जेवढं पाहिजे तेवढ्यापेक्षा जास्तच वाटायला याचं प्रमाण.
हां रिझल्ट चांगला आलेला.
रिझल्ट भारी आहे.
आणि अ, तर शेतकरी बंधूंनो, आपण आपल्या हळद, टरबूज आणि भाजीपाला पिकासाठी Grow Nutrika D F kit प्रति एकर पाच किलो ड्रीपद्वारे सोडावी.
हां.
तर शेतकरी मित्रांनो, या किटमध्ये आपल्याला सर्व प्रकारचे न्यूट्रिएंट्स हे सर्व कॉम्बिनेशन हे एकत्र दिलेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला पाहायला झालं तर शेतकरी मित्रांनो, तीन किलो मॅग्नेशियम, अर्धा किलो फेरस, अर्धा किलो झिंक आणि एक kilo silicon based chelated micronutrient हे आपल्याला मिळतं. त्यामुळं काय होतं शेतकरी मित्रांनो, पानामधील हरितद्रव्य, झिंकची कमतरता, फेरसची कमतरता आणि जे काय पिकामध्ये आपल्या जेवढ्या न्यूट्रिएंटची कमतरता आहे, सूक्ष्मद्रव्याची कमतरता आहे, ते आपल्या त्यामध्ये जे एक किलो सूक्ष्मद्रव्य आहे त्याच्यामधून परत भरून निघते. आणि पानं याच्यामुळं काय होईल, आपल्याला वन टाईम आपल्या पिकाला सर्व अन्नद्रव्य दिल्यामुळं हे जे काय आपल्या पिकाची क्वालिटी डाऊन होत चालली होती ती संपूर्ण तिचं कवर करून पानामध्ये एकदम ग्रीनसपणा येतो. आणि सगळे न्यूट्रिएंट्स मिळाल्यामुळं जास्तीत जास्त फुटव्यांची संख्या वाढते, पानाची साईज वाढते, ग्रीनसपणा येतो आणि पिकाची वाढ चांगल्या प्रकारे होते, शेंगाची वाढ चांगल्या प्रकारे होते. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, या किटचा जर तुम्ही वापर केला कोणत्याही अवस्थेमध्ये ही किट जर तुम्ही जर दिली तर नक्कीच कुठल्याही पिकाला तुम्ही या किटचा वापर करू शकता. भाजीपाला, वेलवर्गीय, कुठल्याही पिकाला तुम्ही आता कंदवर्गीय कुठल्याही पिकाला वापर करू शकता आणि याचे तुम्हाला जबरदस्त रिझल्ट असे पाहायला मिळणार आहेत. तसेच शेतकरी मित्रांनो, अशा शेतीविषयक माहितीसाठी कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.